नमस्कार, आज मी C U C विभागाच्या कार्यालयामध्ये आहे. वसई विरार शहर महानगरपालिके महानगरपालिकेतील चांगलं उपक्रम करून एक चांगलं C U C विभाग कार्यालय पाच आंबा इथे नालासोपारा ईस्टला स्थापित केलेलं आहे. हा कार्यालय तुम्ही बघू शकता. त्या कार्यालयामध्ये ह्या अशा खुर्च्या ठेवलेल्या आहेत. ह्या खुर्च्या त्या खुर्च्या एका हॉस्पिटलमध्ये असतात तशा रीती इथे चेअर्स ठेवलेले आहेत. हा एवढा मोठा ऑफिस आहे, कुठल्याही याला पाट्या लावलेल्या नाही आहे, आपण बघू शकता. साफसफाई नाही आहे, स्वच्छता नाही आहे. ही कॅबिन आहे साहेबांची, को कोण साहेब बसतो तेच आम्हाला माहिती नाही. इथे एक कॅबिन आहे, ह्या एवढ्या कॅबिन रिकाम्या आहेत. बरं, हा C U C विभागाचं कार्यालय आहे, इथे सुरक्षा रक्षक नाही, इथे एक व्यक्ती बसतो फक्त, इथे स्टाफ नाही आहे, इथे आवत जावत डिपार्टमेंट नाही आहे. उद्या जर आम्ही तक्रार दिली तर त्याची आम्हाला पोस्ट ही सुद्धा इथून भेटली पाहिजे होती, आज स्वतंत्र कार्यालय म्हणून C U C विभाग म्हणून, तर तेही सुद्धा वसई विरार महानगरपालिका प्रशासनाने दखल घेतली नाही. मग आज एवढा जो स-, जनतेचा पैसा जो खर्च केला, हा पैसा खर्च करून ह्याचा उद्दिष्ट काय? आज कुठला अधिकारी इथे, इथे अधिकारी चार ते पाच सहा जण आहेत, पण कोण कोण अधिकारी आहे, त्यांची नावं काय, त्यांची पदनाम काय, नागरिक सनदी तरतुदीनुसार इथे बोल्डर लागले पाहिजे, लोकसेवा हमी कायद्यानुसार इथे बोल्डर लागली पाहिजे. हे एक, एक, एक प्रकारे असं वाटतं हॉ-, हॉस्पिटल आहे, हॉस्पिटल. आणि इथे हॉस्पिटल सारखे इथे हे अशा खाटा ठेवलेल्या आहे बसायला. आज तो टॅक्स पेयर आज तुम्ही आम्ही आहात आणि ह्या सुविधा आपल्या टॅक्सतून त्यांना भेटतात, पण ह्यांनाही सुविधा नाही आहे. मग हा एवढा खर्च करून ह्यांचा उद्दिष्ट काय? जर अनधिकृत बांधकाम नियंत्रण कक्ष असेल तर त्या स्टाफसाठी एक वेगळा रूम पाहिजे, इथे सेक्युरिटी पाहिजे, इथे, इथे बोर्ड लागले पाहिजे की इथे कुठला कार्यालय, इथला कामकाज काय चालतो, इथे कॅबिनं दिलेली आहे, ह्या कॅबिनावर पाटी नाही आहे, इथे कोण बसतं काय बसतो. मी हा आज व्हिडिओ मुद्दामून बनवत आहे, तर मी वारंवार येतो, अधिकाऱ्यांनाही दहा वेळा भेटून सांगितलं आहे की बाबा तुमच्या इथे बोर्ड लावा, तुमच्या इथे हे लावा, असे असे नागरिक सनदीचे बोर्ड लागले पाहिजे. इथे थंब पेअर केलेली आहे कर्मचाऱ्यांसाठी, पण हे साधा बोर्डाचा खर्च नाही करू शकत दोनशे तीनशे रुपये, मग तो आम्ही द्यायचा काय यांना? आम्ही द्यायला तयार आहे सर्वजण मिळून.
आणि आज स्वतःचा आज हे ज्या पदावर आहे त्या पदाची ह्यांना आज नाव लिहायला लाज वाटत असेल तरी म्हणून इथे त्यांनी पाटी पण नाही लावलेली आहे. आज ह्यांना पदावर असलेल्याची लाज वाटते, मग इथे नावाच्या पाट्या का नाही? आज नावाच्या पाट्या नाही ह्याचा अर्थ इथे काहीतरी ह्या अनधिकृत बांधकाम मुख्य वसई विरार महानगरपालिकेचा जो कार्यालय आहे सीयूसी विभागाचा, इथे काहीतरी कुठेतरी गुप्तय आणि खुपतंय. आणि हे यांना चोरीचा मामला मामाही थांबला तशातली यांना गत करायची म्हणून हे असे सर्व प्रकार चाललेले. हे मी आपल्या निदर्शनात आणलंय. आता महानगरपालिका आयुक्त ह्याच्यावर काय ॲक्शन घेतात हे आम्हाला बघायचं. धन्यवाद.